जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आपल्याला माहिती आहे की सांगली नंतर जालनाचे मार्क आलेले आहे आणि सांगलीचे आपण थोड्या वेळातच तुम्हाला व्हिडिओ देणार आहे अंदाजित कट ऑफचा. तर आता आपण सध्या जालनाचा कट ऑफ बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. पोलीस शिपाई या पदासाठी काल झालेला पेपर पेपरमध्ये टॉपरला दोन ते तीन विद्यार्थ्यांना अठ्ठ्याण्णव मार्क पडलेले आहे, सत्त्याण्णववाले तीन ते चार विद्यार्थी आहे आणि पंच्याण्णववाले भरपूर दहाच्या जवळपास असतील. तर यामध्ये कट ऑफ हा थोडा हाय जाण्याची शक्यता आहे, कारण की सोपा पेपर आलेला आहे. काल सर्व जवळपास पेपर हे सोपं आलेले आहे. तर जालनाचा कट ऑफ बघूया आपण विद्यार्थी मित्रांनो. सर्वांनी आपले मार्क चेक केले असतील, नसेल चेक केले तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर लिस्ट टाकलेली आहे मार्कची, लेखी मार्कची, तर सर्वांनी आपले मार्क चेक करून घ्या. आणि सर्वांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपली कास्ट आणि ग्राउंड प्लस लेखी असे मार्क कमेंट करायचे आहे, ज्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी मार्क माहीत होईल की नेमके किती मार्क पडलेले आहेत सर्वांना. आणि आपण आता अंदाजित कट ऑफ बघूया. त्याआधी सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. तर पहा, ओपन कट ऑफ हा सर्वसाधारण किती जाऊ शकतो, तर ओपनमध्ये हा मेरिट जाऊ शकतो एकशे छत्तीस प्लस, ठीक आहे, एकशे छत्तीसच्या आसपास हा जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये दोन प्लस किंवा दोन मायनस जाऊ शकतात. आता बघा, आपण जो सांगतो हा एक अंदाज आहे, फायनल कट ऑफ अजून लागलेला नाही आहे. आज बारा वाजेपर्यंत तुम्हाला आक्षेप घ्यायचे होते. जर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा तुमच्या मार्कमध्ये काही तफावत जाणवत असेल तर तर हा एक अंदाज आहे. आपला विद्यार्थ्यांनी रिक्वेस्ट केली होती की सर कट ऑफ सांगा म्हणून, तर त्यासाठीच आपण सांगतोय, कारण की विद्यार्थी खूप सकाळपासनं मेसेज कॉल करत आहे. तर पहा, एकशे छत्तीस प्लस हा ओपन सर्वसाधारण कट ऑफ जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, कारण की त्यामध्ये एन सी सीचे मार्क दिलेले नाही आहे, त्याच्यामुळे थोडं आपल्याला एक्झॅक्ट कट ऑफ काढणे थोडं मुश्किल जातो आहे. तर बघा, एकशे छत्तीस प्लस हा ओपन जाऊ शकतो, कारण की पेपर सोपा होता. आणि यामध्ये जर बघायला गेलो, दुसरी कास्ट आहे O B C. O B सीमध्ये तुमचा कट ऑफ हा जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो एकशे तीस प्लस, एकशे तीस प्लस जाऊ शकतो. आपण तुम्हाला परत सांगतोय की हा एक अंदाज आहे, दोन मार्क ते तीन मार्क मागे किंवा पुढे तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये असू शकता. त्यानंतर बघा, पुढील कास्ट आहे S B C. S B C हा कट ऑफ जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो एकशे अठरा मार्क, ठीक आहे, एकशे अठरा मार्क हा कट ऑफ जाऊ शकतो.
त्यानंतर बघा, पुढचे जो कास्ट आहे ती आहे N T C. N T C cutoff हा एकशे बत्तीस प्लस जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आहे S C. S C cutoff हा एकशे तीस प्लस जाऊ शकतो. या आसपास ज्यांना ज्यांना मार्क असतील त्या विद्यार्थ्यांनी आपली डॉक्युमेंटची तयारी ठेवायची आहे आणि सर्व मोबाईल सुरू ठेवायचा आहे, मेल चेक करत राहायचा आहे आणि अधिकृत वेबसाईटला भेट देत राहायचं आहे, महापोलीसची असो किंवा जालना पोलीसची असो किंवा सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे आपण सर्वात आधी अपडेट देत असतो. आपण तुम्हाला परत सांगतोय की हा एक अंदाज आहे, कारण की याच्यामध्ये आपण स्वतः काढलेला कट ऑफ आहे, तर यामध्ये मागे पुढे होऊ शकतो. यानंतर आपला सांगलीचा कट ऑफ हा तुमचा येत्या दोन ते तीन तासामध्ये तुम्हाला आपल्या चॅनलवरच भेटून जाईल. या चॅनलवर सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. सर्वांनी व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.